सगळ्यात आधी तर गॅसवरती ही कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकलं. आता पाणी चांगलं गरम झालं की त्यानंतर यात सोयाबीन चंक्स जे असतात, सोया चंक्स, ते टाकून घ्यायचे. तर साधारण 1 कप भरतील एवढे हे सोया चंक्स होते, ते ह्या गरम पाण्यात टाकले, चांगले उकळून घ्यायचे एक साधारण 5 ते 7 मिनटं किंवा मग हे व्यवस्थित शिजतील इथपर्यंत हे उकळून घ्यायचे, किंवा 2-3 तास आधी तुम्ही हे भिजत ठेवू शकतात, मग तुम्हाला ही प्रोसेस करायची गरज पडणार नाही. आता हे सोया चंक्स छान उकळून झाले की त्यानंतर पाण्यातून काढून घ्यायचे आणि हे अशा पद्धतीने पिळून घ्यायचे, त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जायला पाहिजे. तर इथे मी हे जे सोया चंक्स आहेत ते व्यवस्थित पिळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा, 1 चमचा बॅडगी लाल तिखट किंवा कुठलंही लाल तिखट, पण शक्यतोवर काश्मीरी आणि बेडगी वापरा, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. तुम्ही हवं तर इथे थोडासा सोया सॉससुद्धा टाकू शकतात. हे सगळं चांगलं एकजीव झालं. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये हे सोया चंक्स टाकायचे. आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे सोया चंक्स आहेत ते अगदी छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे. तर इथे हे मी सोया चंक्स छान तळून घेते. आता इकडे आपले सोया चंक्स छान तळून झालेत, ते मी बाजूला काढून घेतले. एक्स्ट्राचं तेल होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि आता ह्यात 2 चमचे तेल घेतलं, 2 टेबलस्पून. त्यामध्ये एक छोटाच कांदा असं थोडं मोठ्या आकारात चिरून टाकला आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली, म्हणजे साधारण अर्धा चमचा असेल. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी अर्धा मिनिट. लगेचच याच्यात शिमला मिरची आणि गाजर टाकले. आपल्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकतो, त्याची क्वांटिटीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. त्यानंतर एक मोठा चमचा मी याच्यात काश्मीरी लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, 1 टेबलस्पून यामध्ये सोया सॉस टाकला, 1 टेबलस्पून रेड चिली सॉस टाकला आहे आणि 2 टेबलस्पून मी याच्यात टाकला आहे टोमॅटो सॉस. आता हे सगळे सॉस टाकल्यानंतर चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर यात आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आहे, म्हणजेच 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं अगदी पातळ असं मिश्रण तयार होईल एवढं पाणी ॲड करायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. आता ही स्लरी याच्यात टाकली, सगळं एकजीव केलं. त्यानंतर जे सोया चंक्स आपण तळून घेतलेले होते ते ह्याच्यात टाकायचे आणि आता हाय फ्लेमवरती हे सोया चंक्स हे जे सगळे मसाले आहेत त्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे.
हे पहा, हाय फ्लेमवरती मी हे सगळे एकजीव करून घेतले आणि आपली छान चटपटीत सोयाबीन चिल्ली अगदी कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने तयार झाली. हे सोयाबीन चिल्ली आपण कधी पाहुणे आले असतील तर तेव्हा बनवू शकतो. आपल्याला अगदीच असं कधीतरी काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तरीसुद्धा बनवू शकतो, कारण ह्यामधलं बहुतेक साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतंच. तर इथे मी एका भांड्यात घेतला आहे हा 2 वाटी पास्ता. त्यानंतर गॅसवरती हा सॉसपॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे 2 वाटी पास्ता आहे त्यासाठी साधारण 5 ते 6 वाटी मी इथे पाणी घेतलं आहे. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलं, झाकण ठेवलं आणि पाणी आता उकळून घेऊ. साधारण 5 मिनिटानंतर पाणी चांगलं खळखळ उकळायला लागलं. आता याच्यात आपण जो पास्ता काढून घेतलेला होता तो टाकायचा. पास्ता टाकल्यानंतर लगेचच चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, कारण बऱ्याचदा काय होतं की पास्ता हा तळाला जाऊन बसतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिजत नाही. तर आता इथे व्यवस्थित मी ढवळून घेतलं. आता आपल्याला बरोबर 13 मिनटं किंवा मग तुम्हाला जास्त शिजलेला हवा असेल तर 14 ते 15 मिनटं हा पास्ता छान उकळून घ्यायचा. पास्ता छान उकळलेला आहे, छान शिजलेला आहे. आता हा एका चाळणीत काढून घेतला, त्यावरती थंड पाणी टाकायचं. बघा पास्ता छान शिजलाय. आता आपण सॉस बनवायला घेऊ. इथे सॉसपॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं, सोबतच एक छोटे हिरवे मिरचीचे काप करून टाकले आणि हे सगळं हाय फ्लेमवरती अगदी मिनिटभर परतून घेतलं. खूप जास्त परतायचं नाही, करपवायचं नाही. त्यानंतर यात एक छोटा कांदा असं थोडंसं मोठ्या आकारात चिरून टाकून घेतला. कांदासुद्धा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. अगदी 2 मिनिटात कांदा परतून झाला. त्यामध्येच शिमला मिरची टाकायची. आपल्या आवडीच्या भाज्या आपण इथे वापरू शकतो. तुमच्याकडे जर स्वीटकॉर्न असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकतात. शिमला मिरची आणि कांदा हाय फ्लेमवरती परतून घेतला. त्यानंतर ह्याच्यात टोमॅटो प्युरी टाकली आहे. इथे मी 2 टोमॅटो घेतले होते जे उकडून घेतले, साल काढून घेतलं आणि मिक्सरमधनं ते चांगले फिरून घेतले. आता ही टोमॅटो प्युरी ह्यात टाकल्यानंतर ही थोडीशी शिजवून घ्यायची. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही आपलं साधं तिखटही ॲड करू शकतात. थोडीशी हळद मी इथे टाकली आहे. त्यासोबतच टोमॅटो सॉस इथे टाकला आहे, म्हणजे थोडासा गोड आंबट अशी चव ह्याला येईल. तुम्ही हवं तर इथे साखरसुद्धा ॲड करू शकता एखादा चमचा. आणि आता आपण जो पास्ता शिजवून घेतला होता तो ह्यात टाकायचा आहे. इथे मी टोमॅटो सॉस साधारण 2 ते 3 चमचे वापरले, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या प्रमाणात. तसंच हे एकजीव केल्यानंतर चवीनुसार ह्यात मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं.
आपल्याला हवं तर आपण ह्याच्यात चीजसुद्धा किसून टाकू शकतो किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे ह्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकतो. जसं की स्वीटकॉर्न असेल, थोडीशी पत्ताकोबी तुम्हाला ॲड करायची असेल ती ॲड करू शकतात. आपल्या चवीप्रमाणे आपण याच्यात ह्या वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो. आता अगदी 2 मिनटं हा पास्ता शिजवून घेतला आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडं याच्यात गरम पाणी ॲड करू शकतात. इथे पास्ता तयार झालेला आहे. त्यासाठी सगळ्यात आधी तर ह्या ज्या इडल्या होत्या ते मी अशा चौकोनी भागामध्ये कट करून घेतल्या. म्हणजे एका इडलीचे साधारण 4 काप करायचे आणि अशा ह्या इडल्या कट करून घ्यायच्या. आता ह्या ज्या इडल्या आहेत यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पण मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं कारण इडलीमध्ये ऑलरेडी मीठ असतं. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आणि थोडंसं दही टाकायचं, म्हणजे एखादा चमचा फक्त दही टाकायचं, थोडंसं आंबट अशी चव यावी याकरिता. तशी इडली आधीच थोडीशी आंबूस अशी चव असते, पण तरीसुद्धा थोडे चटपटीत चव येण्यासाठी इथे दह्याचा वापर केला. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे जे इडलीचे काप होते हे आपल्याला तळून घ्यायचे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक एक करत हे इडलीचे काप टाकायचे आणि त्यानंतर छान मध्यम गॅसवरती हे आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. हे तळत असताना हे थोडेसे मोकळे करत जायचे, कारण ह्याला कसं कॉर्नफ्लॉवर असतं ना, तर तेलात टाकल्यानंतरसुद्धा हे एकमेकांना चिकटू शकतात, तर त्यामुळे तळत असताना थोडेसे हे मोकळे करायचे आणि तळून घ्यायचे. तर हे पहा, इथे ही जी इडलीची एक बॅच होती ही तळून झालेली आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे इडलीचे काप तळून घेतले. आता हे जे इडलीचे काप आहेत हे आपण असेच खाऊ शकतो, खूप छान लागतात बरं का. पण तुम्ही हे वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरू शकतात, जसं की इडली चिली बनवायची असेल किंवा इडली मंचुरियन बनवायचं असेल तर ह्या पदार्थांमध्ये तुम्ही हे जे काप आहेत हे वापरू शकतात. आता मी याला आपली साधी फोडणी घालून घेते. तर त्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आणि जिरं मोहरी तडतडली की 8-10 कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची उभी चिरून टाकली आणि अगदी पाव चमचा उडदाची डाळ टाकायची. म्हणजे कसं थोडासा तो जो साऊथ इंडियन टच असतो ना तो ह्या इडलीला येईल. वरून थोडं हिंग टाकलं आणि एक मोठा चमचा भरेल एवढे तीळ टाकायचे. आणि आता तीळ ह्या तेलात परतले गेले की लगेच इडली ह्याच्यात टाकायची बरं का, नाहीतर हे तीळ तडतड उडतात आणि त्यानंतर आपल्याला उगाच चटका बसतो किंवा पसाराही होतो. तर त्यामुळे तीळ टाकले की लगेच इडली टाकायची आणि हे एकजीव करून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे. आता हे फक्त फोडणीमध्ये छान एकजीव केलं. तुम्हाला हवं तर याच्यात थोडासा टोमॅटो सॉस तुम्ही टाकू शकतात.
पण काहीच नाही टाकलं तरी चालतं. हे असेच सर्व करायचे, खूप छान लागतात. चहासोबत आपल्याला खाता येऊ शकतात किंवा ॲज अ स्टार्टर आपण हे इडलीचे जे काप आहे ते सर्व करू शकतो. कोणी पाहुणे आले असतील तेव्हा आपल्याला काहीतरी जेवणामध्येच पण तोंडी लावायला काहीतरी वेगळा असा चटपटीत पदार्थ हवा असेल तर तेव्हा तुम्ही हे इडलीचे काप ट्राय करू शकतात. इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 कप भरेल एवढं बेसन पीठ घेतलं आहे. हा झाला पहिला कप आणि इथे हा अर्धा कप गच्च भरून हे बेसन पीठ घेतलं होतं. आता ह्याच्यात साधारण 2 टेबलस्पून आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं, थोडासा हिंग टाकायचा आणि अगदी किंचितशी हळद टाकायची. त्यानंतर 2 चमचे ह्याच्यात साखर टाकून घेतली आहे आणि आता 1 कप मी इथे ताक घेतलेलं आहे. ताक नसेल तर आपण इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकतो. मी इथे सुरुवातीला 1 कप ताक टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात आपण ताकाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. दही वापरत असाल तर त्यासाठी 0.75 कप दह्याचा तुम्ही इथे वापर करा, जे फ्रेश दही असतं, आणि बाकी मग जेवढं लागेल तेवढं पाण्याचा वापर करा. आता अजिबात आपल्याला याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण इथे मी अगदी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. ह्याच्यात अजिबात गुठळ्या नाही आहे. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. आता एका ताटाला इथे मी तेल लावून घेते. आपल्याला ज्या भांड्यात हे वाफवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनटं हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर यात 1 टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलं. जे आपलं खाण्याचं तेल असतं ते कुठलंही तेल इथे वापरू शकतो. तेल टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केलं आणि आता हे सगळं चांगलं छान फेटून घेतलं. रवा आपण कमी टाकला आहे त्यामुळे याला खूप जास्त वेळ आपल्याला रेस्ट देण्याची गरज नाही आहे. आता याच्यात एक जे 10 रुपयाचं इनोचं सॅशे असतं तेवढा इनो टाकायचा, म्हणजे साधारण 1 टीस्पून एवढा इनो आपल्याला याच्यात टाकायचा आहे. इनो नसेल तर पाव चमचा तुम्ही खाण्याचा सोडा इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर हे पटापट फेटून घ्यायचं. मिश्रण हलकं फुलकं झालं आणि फुलून वरती आलं की त्यानंतर तेल लावलेल्या ताटात किंवा ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. आता एका कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं आहे, त्यावरती हे मिश्रण टाकून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून थोडंसं लाल तिखट यावरती भुरभुरून घ्यायचं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त छान दिसावं याकरता हे तिखट हे वरून टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे ढोकळे साधारण 20 मिनटं छान वाफवून घ्यायचे. आता आपले ढोकळे तिकडे वाफवत आहे तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, म्हणजे साधारण 2 टेबलस्पून. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे.
त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची अशी उभी कट करून टाकायची. थोडंसं याच्यात हिंग टाकायचा. त्यानंतर 1 चमचा ह्यात तीळ टाकून घेतलेत. 2 चमचे जे आपली साधी साखर असते ती ह्याच्यात टाकली आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1 ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं, साखर वितळेल इथपर्यंत. साखर वितळली की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि शेवटी ह्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ तुम्ही टाकू शकता चवीसाठी. आता हे आपलं जे फोडणीचं पाणी होतं ते तयार झालेलं आहे. इकडे पहा, साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपला जो ढोकळा आहे तो सुद्धा छान तयार झालेला आहे. त्यामध्ये चमचा टाकून पाहिला तर कोरडा बाहेर आला, म्हणजे आपला ढोकळा इथे अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. ढोकळा थोडासा 5 ते 10 मिनिटं थंड होऊ द्यायचा. त्यानंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी गरम असताना जर तुम्ही ढोकळा कट केला तर ते व्यवस्थित कापलं जाणार नाही, शिवाय तो ताटाला चिकटून बसेल आणि व्यवस्थित निघणारही नाही. तर त्यामुळे हा ढोकळा थोडासा थंड झाल्यानंतरच आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता हे पहा, आपल्याला हवे तेवढे छोट्या मोठ्या आकारात हे ढोकळ्याचे काप करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे फोडणीचं पाणी बनवलेलं होतं ते या ढोकळ्यावरती आवश्यकतेप्रमाणे टाकायचं. काही लोकांना हे पाणी जास्त टाकलेलं आवडतं तर काही लोकांना फक्त तेलाची फोडणी आवडते. तुम्हाला कशी फोडणी आवडते हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आवश्यकतेप्रमाणे फोडणीचं पाणी टाकून घेतल्यानंतर आपला हा जो ढोकळा आहे हा आता सर्व करण्यासाठी तयार आहे.
इथे मी 5 ते 6 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे किसून झाल्यानंतर याच्यात आपल्याला 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. तर इथे मी हे 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लहान मुलांसाठी बनवतोय म्हणून तिखट मी इथे कमी वापरलंय. आता हे सगळं एकजीव करायचं आणि याचा आपल्याला सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे हा डो बनवून झालाय. त्याचे 2 भाग करून घेतल्यानंतर एका भागाचा गोळा घेतला आणि इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावून हा गोळा मी लाटून घेतला. आपण जशी पोळी लाटतो त्यापेक्षा जाड आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे हा गोळा लाटून झालेला आहे. आता एखादी छोट्या आकाराची वाटी किंवा एखादं झाकण किंवा बांगडी ह्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे गोल करून घ्यायचे. हे गोल करून झाल्यानंतर स्ट्रॉ घ्यायचे आणि स्ट्रॉच्या साहाय्याने आपल्याला इथे डोळे तयार करून घ्यायचे. तर हे पहा, पोटॅटो स्माइलीचे हे डोळे इथे तयार झालेले आहेत. आता एक चमचा घ्यायचा आणि चमच्याला थोडंसं तेल लावून आपण इथे स्माईल तयार करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने ह्या स्माइली फेसेसची जी स्माईल आहे ती आपण तयार करून घेतलेली आहे आणि आता हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे तळण्यापूर्वी तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट तळलं तरी सुद्धा चालेल. तळण्यासाठी तेल गरम केलंय. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे पोटॅटो स्माइलीज आहेत हे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय इथे हे पोटॅटो स्माइलीज तळून झालेले आहेत आणि लहान मुलांना अतिशय आवडणारा हा पदार्थ आपला इथे तयार झाला आहे.